तर नमस्कार मित्रांनो, आणि आजचा ब्लॉग स्पेशल आहे कारण आम्ही चाललो आहोत अयोध्याला आणि मी घेतलेले आहे पॅकिंग करायला मित्रांनो, कारण थंडी आहे खूप आणि ब्लँकेट वगैरे पण न्यायला लागतील आणि कपडे वगैरे अजून पॅकिंग करायचे आहेत. सो एक बॅग तर पॅकिंग केलेले आहे, त्याच्यात तर फक्त माझे आणि रुद्राचेच कपडे आहेत आणि जोश पण येणार आहे. तर जोशचे कपडे अजून तिने पॅकिंग केलेले नाही, तर ही अजून एक बॅग पॅकिंग करायची आहे आणि इकडे एक बॅग पॅकिंग करून ठेवलेले आहे. सो आता ती पण बॅग मी काढते आणि त्याच्यामध्ये परत एकदा बघते की काय राहिलं आहे काय नाही, कारण सगळं घेऊन जायला लागेल, कारण आम्ही दहा दिवसासाठी चाललो आहोत. आधी फर्स्ट अयोध्याला आणि त्याच्यानंतर तिथे पाच दिवस राहून आणि त्याच्यानंतर वृंदावनला प्रेम मंदिर आणि बाकीचे ते सगळे बरसाना वगैरे ते सगळे तिथे मंदिर आहेत ते सगळे आम्ही फिरणार आहोत. सो खूप एक्सायटेड आहोत मित्रांनो. तो चला तर आता मी बॅग पॅक करते आणि बघूया किती काय काय सामान, एवढं सगळं सामान घेऊन जायचं आहे आणि खायचं पण सामान आहे. फक्त जास्त काय नाही, फक्त एवढंच आणलं आहे मी खायचं सामान. रुद्राला बटाटे वेपर्स आणि केळीचे वेपर्स, शंकरपाळी आणि चॉकलेट्स आहेत त्याच्यात, आणि अजून मेकअपचं सामान वगैरे ते पण सगळं पॅक करायचं आहे. तर भरपूर बिझी आहे मित्रांनो, काय करू. सो बघूया आता बाकीचं मी सगळं पॅकिंग वगैरे झालं का मी तुम्हाला दाखवते मी काय काय पॅक केले ते. सो आता मी पॅकिंग करायला स्टार्ट करते. तर मित्रांनो, माझे आणि रुद्राचे मी पॅकिंग केलेले आहे कपडे, फक्त आता राहिले जोस आणि जोस येईल संध्याकाळी तेव्हा ते कपडे पॅकिंग करेल आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवून वगैरे त्याच्यानंतर आम्ही निघू, कारण आमची ट्रेन आहे पहाटे सकाळी साडेपाच वाज वाजल्याचे वाजता आहे. आणि ते मी तिकडे तिकडे ते मी घालून जायला ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये घेतलं आहे सगळं खायचं सामान आणि खाली मेकअपचा बॉक्स आहे बघा, आणि हे स्वेटर घालून जायचे आहेत. आणि याच्यामध्ये हे रुद्राचं आहे <coughs> ब्लँकेट भरले त्याच्यामध्ये, याच्यामध्ये ब्लँकेट झोपायला, याच्यात अजून जोसचे कपडे भरायचे आहेत, आमचे भरलेत. आणि ती एक बॅग, एक दोन तीन चार, आणि ते घालून जायचे. सो पॅकिंग तर झालेले आहे, आता फक्त वेट आहे ते इथून निघायचं. सो आता त्याच्यासाठी भरपूर टाईम आहे, कारण अजून डब्बा वगैरे बनवायचा आहे, कारण ट्रेनमध्ये जेवायला डब्बा न्यायला लागेल. आणि सगळं सामान रेडी केलेलं आहे बघा. So excited. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. बाय.